आणि एक महत्त्वाची बातमी, पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुणे दौऱ्यावर असणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पुण्यातील सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या नव्या मेट्रो मार्गाचं उद्घाटन आणि स्वारगेट ते कात्रज या नव्या मार्गाचं भूमिपूजन देखील करणार आहेत. एकूण 3 मेट्रो स्टेशन या मार्गावरती असून ही सगळी मेट्रो स्थानक पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर सामान्य पुणेकरांसाठी खुली होणार आहेत. उद्या होणाऱ्या उद्घाटनाच्या आधी या मेट्रो स्थानकांची अनेक कामं अजूनही सुरू असल्याचं दिसतंय. ज्या स्वारगेट मेट्रो स्थानकाचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे तिथे देखील अनेक कामं रखडलेली असून त्या कामाला तात्पुरत्या स्वरूपात पूर्ण करण्यात येत आहे. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी, आपण पाहूयात.
येत्या 26 सप्टेंबरला म्हणजे पुढच्या 2 दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुणे दौऱ्यावरती आहेत. विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन हे या दौऱ्यादरम्यान करणार आहेत. सगळ्यात पहिले ते स्वारगेट मेट्रो स्थानकावरती जाऊन हिरवा झेंडा दाखवून त्याचं उद्घाटन केल्यानंतर SP कॉलेजच्या मैदानावरती ते भव्य अशा सभेला संबोधित करणार आहेत. आपण जसं आता बघू शकतो की त्या सभेची जय्यत तयारी ही आपल्याला इकडे पाहायला मिळते. 2 दिवसापूर्वीच ही तयारी सुरू झालेली आहे आणि इकडे विविध विभागातले प्रमुख अधिकारी देखील पाहणी करून गेलेले आहेत. आणि आपण जसं बघू शकतो की मोठा पोलीस बंदोबस्त देखील आजपासूनच इथे तैनात करण्यात आलेला आहे आणि ते देखील इथे 24 तास थांबून पाहणी करत आहे. आपण जसं बघू शकतो की जवळपास 60 ते 70 हजार लोक इथे बसतील एवढी तयारी इथे केलेली आहे. आणि स्वारगेट मेट्रो स्टेशनचं उद्घाटन करून ते मेट्रोनी प्रवास केल्यानंतर ते इकडे दाखल होणार आहेत आणि भव्य अशा सभेला संबोधित करणार आहेत. खरं तर गेल्या काही तासांपासून पुणे शहरात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्याचा अडथळा होऊ नये म्हणून इकडे त्याचीसुद्धा तयारी केलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आत्ता इकडे ज्या पद्धतीची तयारी आहे असं दिसतंय की एक भव्य सभा देखील इथे होणार आहे आणि या सगळ्या उद्घाटनाचं आणि भूमिपूजनाचं जे कार्यक्रम आहे म्हणजेच स्वारगेट ते कात्रज या विस्तारित मार्गाचं जे भूमिपूजन आणि उद्घाटनाचं बाकीच्या प्रकल्पांचं जे उद्घाटनाचा कार्यक्रम आहे तो इकडनंच होणार आहे आणि त्याच्यानंतर ही सभा इथे होणार आहे. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.